जय श्रीमन नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान, रामानु श्रीमान गट्टू वेणुगोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ अध्याय अकरावा विश्वरूप संदर्शन योग श्लोक सहावा वसून रुद्रान अश्विनौ मरुतस्तधा बहू अदृष्टपूर्वा पश्य आश्चर्या परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना विश्वरूप संदर्शन योग शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना पहा आदित्य वसू रुद्र अश्विनी देवता आणि मरुद्गन हे माझ्या वैश्विक दैव रूपात आहेत आणि या व्यतिरिक्त हे अर्जुना असे असंख्य चमत्कार जे तू या आधी कधीही पाहिले किंवा ऐकले नाहीत तेही पहा अशा प्रकारे श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला आपले विश्वरूप किंवा वैश्विक रूप दाखवत आहेत ज्यामध्ये बारा आदित्य आठ वसू अकरा रुद्र दोन अश्विनी देवता एकोणपन्नास मरुद्गन आणि इतर अनेक अद्भुत गोष्टी आहेत श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासारख्या कोणाला तरी चमत्कार दाखवत आहेत म्हणजेच अर्जुन हा असा आहे की ज्याने स्वर्गीय जगाचा प्रवास केला आहे परंतु त्याने हे चमत्कार यापूर्वी कधीही पाहिले किंवा ऐकलेले नाहीत आदित्य वसु रुद्र अश्विनी देवता आणि मरुद्गन ज्यांच्यामध्ये आहेत त्या श्रीकृष्ण परमात्म्यांच्या रूपाचाही आपण विचार करूया श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमंत नारायण यांना शरण जाऊन आपले जीवन अर्थपूर्ण बनवण्याचा प्रयत्न करत असताना आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया पश्यादित्यान वसून रुद्रान अश्विन बहूनी श्रीमद्भगवत गीतेचे संपूर्ण साथ श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करीशे वचनम तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमद नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमन नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमन नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमद नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमद नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमन नारायणा ना, तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमन नारायणा ना, तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करेन श्रीमन नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमद नारायणा वचनम तव, श्रीमन नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन आदित्यान वसून रुद्रान अश्विनौ मरुतस्तधा बहूनि अदृष्टपूर्वाणि पश्य आश्चर्याणि भारत ॐ पश्यादित्यान् वसून् रुद्रान् अश्विनौ मरुतस्तधा बहूनि अदृष्टपूर्वाणि पश्य आश्चर्याणि भारत